हाय, हॅलो, नमस्कार. सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळची Dev Puja वगैरे आवरून घेतली, तुळशीचीही पूजा केली आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवून घेतला. आज पौर्णिमा म्हटल्यानंतर उंबरट्याला हळदीचं लेपन करून उंबरट्याची पण पूजा करून घेतली आणि स्वयंपाक आता झालेला होता सगळा. मग माझं पण आवरून घेतलं, कारण 12, 12:15पर्यंत तिथं पोहोचायचं होतं. 12:30 ते 1 ह्या दरम्यान पूजा करायची होती म्हटल्यानंतर. आणि आवरून झाले म्हटल्यानंतर थोडंसं फोटो काढले आणि नंतर मग गेलो वडाला. जाताना सगळं कसं डब्यामध्ये भरून कवरमध्ये घालून घेऊन जातो आणि नंतर मग तिथं ताटामध्ये सगळं काढून घेतो. विडा, खाऊचं पान, आंबा, गहू ओटीत घालायला, नैवेद्य हे सगळं ताटामध्ये काढून घेतलं. आणि आता आज आभाळ होतं, पाऊस बारीक चालूच झालेला होता, त्यामुळं थोडंसं घाईच केली, कारण पाऊस जरी चालू झाला परत मोठा तरी इकडे कसं पाऊस उघडत नाहीत लवकर, बराच वेळ असा कंटिन्यू पडत राहतो. त्यामुळं मग थोडंसं पटपट आवरून घेतलं. आणि आमच्या फ्रेंड कशा आता थोड्याफार गावी पण होत्या, काही जणांची तब्येत व्यवस्थित नव्हती त्यामुळं आल्या नव्हत्या, त्यामुळं आम्ही 6 जणीच होतो. त्यामुळं मग अगोदर काय केलं, सगळ्यांनी वडाची पूजा करून घेतली आणि मग एक सोबत फेरी घेतो, म्हणजे कसं होतं व्यवस्थित फेरे घ्यायला येतात, नाहीतर मग काही जणी पूजा करायचं काहींनी फेरे घेतलं ना मग ते करता येत नाही तिथं, त्यामुळं मग तसं करतो. मग वडाला अगोदर पाणी घालून हळदी कुंकू लावून घेतलं, कापसाचं वस्त्र आणलेलं ते घालून घेतलं, आरती अगोदरच लावून घेतलेली आहे. आणि खाऊच्या पानावरती मग थोडंसं तांदूळ ठेवून त्याच्यावरती गणपती म्हणून सुपारी मांडून घेतली. गणपती बाप्पांना अगोदर हळदी कुंकू आणि फूल वाहून घेतलं. आणि व्हिडिओ घ्यायला तिथे शेजारी एक मल्याळ मुली थांबलेल्या होत्या, मग त्यांनी खूपच लांबून घेतला आहे व्हिडिओ, मग त्या जवळून घेतलाच नाही, त्यामुळे थोडंसं लांबूनच दिसते, पूजा व्यवस्थित दिसत नाही. आणि नंतर मग आंबा आणि गहू असं हे केलं आणि नंतर नैवेद्य पण दाखवून घेतला, पुरणपोळीचा नैवेद्य. आणि तोपर्यंत बारीक असा पाऊस चालूच झाला होता, त्यामुळं मग थोडंसं पटपट फेरं घालून घेतलं. धूप आणलेली होती ते पण लावून घेतली मग.
इकडे कसं ब्लाऊज पीसची ओटी वगैरे भरत नाही आणि बाकीचं जे साहित्य असलं आपलं ह्याचं ते भेटत नाही. म्हणजे ती बांगड्या, हळदी कुंकू हे सगळं पॅकेट भेटतं ना आपल्या गावाकडे ओटीचं, ते इकडे काही भेटत नाही. आणि ब्लाऊज पीस वगैरे ठेवत नाही, कारण ना इकडे ते असं कोण तिथून घेऊन जात नाहीत, मग ते तसंच तिथं पडून राहतं. त्याच्यामुळं मग गावाकडं कसं होतं, गुरुईन मावशी लगेचच आपण पूजा केली की ते सगळं उचलून घेतात, तसं इकडे घेत नाहीत. आंबं फक्त नंतर काही जण घेतात, पण बाकी काही घेत नाहीत, मग ते तसंच राहून जातं. त्यामुळं मग ओटी वगैरे भरत नाही. आणि नंतर मग दोरा बांधून एक सोबत मग आता आम्ही 5 जणी होता, नंतर एक ताई आले होते, त्यांना थोडंसं लेट झालं होतं. आणि नंतर मग असं 7 फेऱ्या घालायला सुरुवात केली. वटपौर्णिमेचा आणि संक्रांतीचा सण कसा स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा वाटतो आणि छानही वाटतं. त्यावेळी सगळेजण छान असे तयार होऊन येतात. पण इकडे कसं पावसामुळं ना थोडंसं प्रॉब्लेम येतोच हे करताना. आता तरी 4 ते 5 दिवस झाले पाऊस कमी होता, ऊन पडत होतं छान असं, आणि कालपासूनच ना थोडा थोडा चालू झाला आहे. आणि आज तरी आमचं फेरं घालून झालं आणि परत बराच असा मोठा चालू झाला. परत थोड्या वेळ साईडलाच थांबलो. तिथं कसं मंदिर आहे बाजूलाच, पण इकडं मंदिर सकाळी 10 ते 5 असं बंद असतं, मंदिर उघडत नाहीत, लॉक घालून ठेवतात. त्यामुळं मग थांबायला पण तिथं अशी साईडला जागा नव्हती. आणि मग नंतरचं हे केलं नाही, हळदी कुंकू लावून ओटी भरलेली वगैरे, ते नंतर व्हिडिओ घ्यायला नाही जमलं, कारण पाऊस आला, सगळा चिखल पण झाला होता आणि थोडंफार भिजलो पण होतं, त्यामुळं मग नंतरचं ते नाही शूट घ्यायला आलं. असंच एका साईडला थांबून मग इकडं काय करतो आम्ही, आंबा आणि गहू आणि ते जे फळं केलेली असतात ना ते मग ओटीत घालतो. 5-7 म्हणजे जेवढ्या काही आहेत स्त्रिया त्या सगळ्यांच्या ओटीमध्ये घालतो. पण आज आम्ही 6 जणी होतो. आपल्या इकडे कसं काही भागात मोदक केले जातात आणि काही ठिकाणी ते फळं केले जातात पुरण भरून. तसं माझ्या माहेरी मोदक केले जातात, म्हणजे तीळ शेंगदाणं गुळ असं सारण करून मोदकाचा शेप देतात. पण इकडे कसं असं गोल गोल त्याच्यामध्ये पुरण भरून छोटे छोटे गोल गोल गोळे करतात, म्हणजे ज्या त्या याची पद्धती वेगवेगळी राहते. मग इथं करतात तसंच सगळे मग आम्ही करतो मोदक. मग मी पण नाही करत, तसंच करते पुरणाचं छोटंसं गोळं आणि तेच घेऊन जातो. आता फेऱ्या मारून झाल्या, आता बारीक थोडा थोडा पडायला लागला होता पाऊस.
कसं पाऊस आला की मग काहीच म्हणजे हे होत नाही. नंतर दिव्यामध्ये पण ते आरती लावलेले सगळ्यात, त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी हे झालं आणि नंतर मग उघडला पाऊस, कमी आला होता. आता आता ह्या ताई आल्या होत्या, मग त्यांनी पण पूजा करून घेतली. इथं कसं म्हणजे सगळे येईपर्यंत थांबतो, तसं जात नाही म्हणजे झालं तरी, कारण कमी असतात बायका, मग सगळ्यांचं झालं की परत जातो. पण तोपर्यंत अगोदर आम्ही पूजेला सुरुवात केली होती, कारण पाऊस बारीक येत होता, परत वाढला तर करायची नाही. त्यामुळं इकडं केरळमध्ये कसं इकडच्या बायका आहे काही पूजा वगैरे करत नाहीत, मग आपल्या ज्या मराठी फॅमिली आहेत तेच फक्त करतो. मग आम्ही एक टाईम फिक्स करून जातो, त्या वेळेत मग थोडंफार मागं पुढं होतं. आता कसं मुलांचं आवरून स्कूलला पाठवायचं आणि नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक.
साडी कांजीवरमचा खण. दिलीप पाटलांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा सण.
तिथंच थांबा, तिथंच थांबा, तिथं थांबा, जाऊ नका.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सतीशरावांचे नाव घेते पत्नी ह्या नात्याने.
वटपौर्णिमेचा सण, नेसले साडी लाल, अमोलरावांचे नाव घेते, तुमच्या सर्वांचा ठेवून मान.
नंतर मग उखाणं पण घ्यायला लावलं. असं कसं घेत नाहीत उखाणं <laughs> म्हटल्यानंतर त्याच्या निमित्ताने सगळ्यांनी उखाणं पण घेतलं.
कुंकवाचा करंड हळदीची वाटी, कुंकवाचा करंड हळदीची वाटी, किरणरावांचं नाव घेते अखंड सौभाग्यवती. प्रिया ताई.
अगं घ्या लोक. जीवनरूपी कादंबरी वाचली आम्ही दोघांनी, नितीनरावाचं नाव घेते पत्नी या नात्याने.
आहे आमरस, त्याच्यामध्ये कुरडी पापड तळले, हे आहे भात, त्याच्यामध्ये ही थोडीशी कमी तिखट मुलांसाठी आमटी करते आणि पुरणपोळी पोळी बाकी संध्याकाळी गरम गरम करणार आहे. हे भजी आहे थोडं, ते थोडंसं तिखट बनवलं आणि हे थोडंसं कमी तिखट. नंतर मिरची घालते. आणि ही आता आमटी गरम करायला ठेवली, कटाची आमटी झणझणीत अशी केली आहे, कारण पोळीसोबत आमटी कशी थोडीशी. दूध खायचं असेल तर तुम्हाला दूध पण गरम करून ठेवले. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.